आदिवासी समाजाची खरी परिस्थिती मांडणारा मराठमोळा वाली चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत असून त्याचे बॅनर रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा फाटा येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदर्शित करण्यात आले. शिर्डी येथील आदिवासी समाजातील तरुण विशाल बर्डे हे या चित्रपटाचे लेखक असून सुवर्णा बर्डे या निर्मात्या आहेत. तसेच संगमनेर तालुक्यातील खंदरमाळवाडी गावांतर्गत असलेल्या तरसेवाडी येथील प्रभाकरराव भोर विद्यालय आंबी खालसाचा माजी विद्यार्थी नितीन भुतांबरे, नंदिनी सोनवणे, अशोक ढोंबरे हे मुख्य कलाकारांच्या भूमिकेत दिसणार आहेत. या चित्रपटाच्या बॅनरचे उद्घाटन खंदरमाळवाडी गावचे सरपंच गणेश लेंडे, सावता महाराज पतसंस्थेचे vice chairman Suresh Gadekar, Kohinoor trading कंपनीचे अत्तर सय्यद आदींच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर चित्रपटाचे मुख्य कलाकार नितीन भुतांबरे, लेखक विशाल बर्डे, सरपंच गणेश लेंडे, व्हाईस चेअरमन सुरेश गाडेकर आदींनी मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, माझं नाव विशाल बर्डे, मी राहणार शिर्डी. वाली या चित्रपटाची कथा लिहिताना मला तीन महिन्याचा कालावधी लागला. या चित्रपटाची कथा मेन आदिवासी समस्त आदिवासी समाज आणि त्या समाजातील जीवन जगण्याचा प्रवास कसा असतो हे मी याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, शि आदिवासी समाज प जात जातपात मानत नाही आणि आपण जर आ जातपातीचा गुण पडत बसलो तर आदिवासी समाजाची कधीच प्रगती होणार नाही. मुख्य शिक्षणाच्या प्रवाहात आदिवासी समाज आल्या पाहिजे आणि त्याची प्रगती झाल्या पाहिजे, हा मेन या चित्रपटाचा विषय आहे. तर येत्या दोन महिन्यात हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होईल आणि आपण सर्वांनी या चित्रपटाला भरभरून प्रेम द्यावी अशी मी आशा व्यक्त.
माझं नाव नितीन सुभाई भुतांबरे. मी बारावी पास झाल्यानंतर अ, दोन दोन तीन वर्ष अ, क्लास केले. क्लासनंतर मग विशाल सरांची ओळख झाली. विशाल सरांनी मग मला त्यांचे फिल्ममध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं आज सोनं झालं. आणि तरी मग आपल्या आदिवासी बांधवांना मला एवढीच विनंती आहे की त्यांनी हा चित्रपट नक्कीच बघावा. याच्या आधी काही माझं काही शूटिंग वगैरे काही झालेलं नव्हतं. त्याच्यानंतर मी सरांना विचारलं, शूटिंग कसं करायचं, सीन कसे काढायचे, हे सगळं या सरा विशाल बर्डे सरांनी शिकवलं. त्याच्यानंतर आमचे शूटिंग करता करता बरंच शिकण्यातही कालावधी गेला.
तीन महिन्याचा कालावधी.
त्याच्यात तीन महिन्याचा कालावधी गेला. त्याच्यानंतर विशाल सरांनी जे काही जे आजूबाजूचे सहाय्यक कलाकार असतील त्यांनी थोडा सपोर्ट कर करता करता असंच एकमेकांच्या साथीनुस हा सहायतानुसार आम्ही पुढं पुढं चालत राहिलो.
साह्याने.
आणि त्यानंतर मग शेवटी यश लाभलं आणि विशाल सरांनी अ, वाली चित्रपट स काही मान्य केला इकडं बाहेर. मला शूटिंग करताना हा सीन असा आवडला की ज्या वेळेस धरणाच्या बाहेर आ- जी- धरणाच्या बाहेर आलो. ज्यावेळेस मी शेवटी पळून जातोय त्यावेळेस मला रजिस्टर किंवा रजिस्टर करायचं असतं त्यावेळेस मला कागदपत्रांची अडचण आली. त्या तेव्हा कळालं की अ, प्रेम करायला सुद्धा का डॉक्युमेंटची गरज असते.
डॉक्युमेंटची गरज, शिक्षणाची गरज आहे.
त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की येत्या दोन महिन्यात आपला चित्रपट रिलीज होतोय, तरी भरभरून सर्वांनी आपल्या भरभरून सर्वांनी आपल्याला प्रतिसाद द्यावा एवढी विनंती.
या ठिकाणी गोमिती फिल्म प्रोडक्ट्स यांच्या वतीनं वाली चित्रपट हा प्रदर्शित होणार आहे. त्यानिमित्ताने त्याची आज पोस्टरचं उद्घाटन आंबी खालसा येथे होत आहे. यामध्ये याचे डायरेक्टर विशाल बर्डे असतील, मुख्य कलाकार नितीन नितीन भुतांबरे, नंदिनी सोनवणे, अशोक ठोंबरे, शंकर बर्डे व संदीप मुठे अशा या सर्व मिळांनी लोकांनी मिळून आदिवासी समाजावर एक चित्रपट तयार केला आहे. आदिवासीचे जीवन कसं असतं, नुसती जंगलात राहून शिकार करणं किंवा काम करणं हा नसून आपल्याला जे बाह्य जगाचं ज्ञान हे या चित्रपटामधून त्यांनी विकसित केलं आहे. तसं सांगायचं म्हणजे मुख्य कलाकार आमचा हा नितीन बर्डे हा प्रभाकरराव भोर विद्यालयाचा दहावीपर्यंतचा विद्यार्थी, परंतु हे मुलंसुद्धा भविष्यात काय करू शकतात, ज्याच्यामध्ये उमेद असेल तो भविष्यात किती मोठा होऊ शकतो, या चित्रपटाच्या याच्या माध्यमातून आपण ते या चित्रपट प्रदर्शित झाल्यावर बघणार आहे. परंतु मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण हा चित्रपट चित चित्रपटगृहामध्ये असेल किंवा आपल्या मोबाईलवर असेल आपण बघावं आणि या चित्रपटासाठी दाद द्यावं अशी आपणा सर्वांस विनंती करत आहे.
आज या ठिकाणी गमेती फिल्म प्रोडक्शन निर्मित वाली या चित्रपटाच्या पोस्टरच्या उद्घाटन या ठिकाणी झालं आहे. या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर आपण पाहतो की आदिवासी समाज, आज आदिवासी समाज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक चित्र येतं, ते मोलमजुरी करणं, शिकार करणं, डोंगरदऱ्यांमध्ये राहणं. मात्र या वाली चित्रपटाच्या माध्यमातून हे जे कलाकार मंडळी आहेत, नितीन भुतांबरे हे आमच्या गावचे रहिवासी असून एक आमच्या गावचा अभिमान आहे आणि यांनी वाली या चित्रपटाच्या माध्यमातून आदिवासी समाजाला भविष्यामध्ये काय काय गरजेचं आहे हे त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. बरेचसे आदिवासी बांधव आजही काही घटकांपासून, मूलभूत घटकांपासून दूर असतात, तर हा चित्रपट पाहण्यानं नक्कीच त्यांना त्यांच्या मूलभूत सुविधांची किंवा गरजेंची जाणीव नक्कीच होणार आहे. मी गावचा सरपंच या नात्यानं नितीन आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी प्रथमतः मनापूर्वक शुभेच्छा देतो आणि सर्व आदिवासी बांधवांना विनंती करतो की येत्या दोन महिन्यामध्ये हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये दाखवला जाणार आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तो पिक्चर पाहून, चित्रपट पाहून आपल्या जीवनामध्ये देखील सुधारणा करण्याची गरज आहे असं मला या निमित्तानं वाटतं.
तर यावेळी गोविंदराज शास्त्री, बाळासाहेब भुतांबरे, सुनील घाटकर, राजेंद्र गाडेकर, सुभाष भुतांबरे, गणेश गांडाळ, सुनील दुधवडे, साहेबराव काळे यांसह आदिवासी समाजातील तरुणांसह ग्रामस्थ नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.